नमस्कार मंडळी, welcome to Snehits World. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Tuljapur च्या तुळजाभवानीचं दर्शन घेणार आहोत. Tuljapur हे धाराशिव जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. दर्शनासाठी आम्ही सोलापूरहून पहाटेच निघालो. सोलापूर ते Tuljapur अराउंड 50 किलोमीटर्स असं डिस्टन्स आहे. Tuljapur मध्ये एंट्री करताच आपल्या महाराजांचे दर्शन झाले. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे Tuljapur क्षेत्र हे एक पूर्ण shaktipith आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणा शक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता. Tuljapur या नावाची एक रंजक कथा आहे. कृतयुगात कर्तभ ऋषीच्या पत्नी अनुभूतीसाठी आई भवानी त्वरित धावून आली, म्हणून तिला त्वरिता असं म्हटलं जाऊ लागलं. त्वरिताचा तुर्जा आणि तुर्जाचा अपभ्रंश होऊन त्याचे पुढे तुळजा असे नाव झाले. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आलेले आहे. आम्ही राजे शहाजीराजे महाद्वारातून आत आलो. मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हे आहे गोमुख तीर्थ. इथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक हातपाय धुतात तसेच स्नानही करतात. तसेच समोर कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. हा सिद्धिविनायक नवस्फूर्ती करणारा असा ओळखला जातो. सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला मंदिराचा आवार दर्शनास पडतो. तिथून पुढे आल्यानंतर दर्शन रांगेकडे जाणारा मार्ग आपणास दिसतो.
हा आहे धर्मदर्शन व मुखदर्शनकडे जाण्याचा मार्ग. आम्ही या रांगेत उभे राहिलो. पहाटे 5-5:30ची वेळ असल्यामुळे फारशी दर्शनासाठी गर्दीही नव्हती. पहाटे घरातून निघाल्यामुळे आम्हाला थोडीशी भूक लागली होती, त्यामुळे आमच्या इथे बिस्किट खाणंही चालू आहे. आपण आता गाभाऱ्यात पोहोचलेलो आहे. तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणात मूर्ती दिसून येते. 3 फूट उंचीची ही स्वयंभू मूर्ती आहे. दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलो. इथे आपण काही शुल्क देऊन देवीची आरती करू शकतो. हा आहे चिंतामणी दगड. इथे आपल्याला उजवा किंवा डावा कौल मिळतो. हा रहस्यमय असा दगड आहे. या चिंतामणीवर नाणं ठेवून दोन्ही हात स्थिर ठेवतात. त्यानंतर हा दगड उजव्या बाजूला फिरला तर होकार आणि डाव्या बाजूला फिरला तर नकार समजला जातो. या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी येथे बरीच गर्दी असते. तेथून पुढे आल्यानंतर देवीला नेसवलेली वस्त्रे येथे प्रसाद म्हणून देतात, परंतु त्यासाठी काही देणगी रक्कम द्यावी लागते.
हे आहे देवीचा गोंधळ व पूजा घालण्याचे ठिकाण. येथे काही शुल्क आकारून देवीचा गोंधळ घातला जातो. Navratri त देवीची 9 दिवस पूजा, घटस्थापना करण्यात येते. तसेच छबिनाही काढतात. छबिना म्हणजे देवीची चांदीची मूर्ती देवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनांवर ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा काढण्यात येते. मंदिराला प्रदक्षिणा घालून येथे असणाऱ्या पायऱ्यांवर आम्ही थोडा वेळ विसावा घेतला. येथे बसून आम्ही मंदिरातील चैतन्य, शांती आणि ऊर्जेचा अनुभव घेतला. येथे दररोज लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. तुळजाभवानी मंदिरातील दसरा उत्सव हा अगदी पाहण्यासारखाच असतो. येथे मातेची मूर्ती मंदिर परिसरातील पिंपळाच्या पारावर आणतात व पालखीमध्ये ठेवून त्याची प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक हळदी कुंकू याची उधळण करतात. या उत्सवात लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने सामील होतात. Navratri मध्ये देवीचे रूप, मंदिराची सजावट अगदी पाहण्यासारखीच असते. आम्ही देवीचे दर्शन घेऊन देवीचे रूप डोळ्यात साठवून मंदिरातून बाहेर निघालो. गोमुख तीर्थाच्या समोर असणारे हे कल्लोळ तीर्थ.
आमचे आई तुळजाभवानीचे दर्शन अगदी मस्तच झाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि Navratri त तुम्हीही जाताय ना दर्शनाला? चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.